Snow Music Studio.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसेच मतदार नोंदणी व दुरुस्ती अभियान आज सकाळी 10 वाजेपासून माजी नगरसेवक राजेंद्र नाना आवटे यांच्या घरासमोर सुरू करण्यात आले आहे. महिलांनी येताना आधार कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स, बँक पासबुकची झेरॉक्स आणि दोन फोटो, तसेच विधवा महिलांसाठी जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, रेशन कार्ड, आधार कार्ड झेरॉक्स आणि दोन फोटो असे कागदपत्र सोबत घेऊन यावे. हे निशुल्क नोंदणी अभियान राजेंद्र दत्तू आवटे यांच्या घरासमोर गांधीनगर भुसावळ येथे सुरू करण्यात आले आहे. याचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.